श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना असा पडलेला प्रश्न की आहो स्वामी, माझं कधी चांगलं होणार? तर आज त्याचंच उत्तर मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुझं चांगलंच होणार. कसं होणार ते माहीत नाही, पण तुझं चांगलंच होणार. जे दिवस मात्र बदलणार. जवळची व्यक्ती सोडून जाणार, पण ते गेल्यावरच तुला कळणार की आपले ते नव्हतेच. त्यांच्या जाण्याने तू एकटा पडणार, पण यातून तुला स्वतःची किंमत कळणार आणि तुझं चांगलंच होणार. तुझी चूक नसतास तू सर्व काही सोसलं, पण यातूनच तर तू माणसं ओळखायला शिकलस. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, उगाचच वरडून घ्यायचं नाही, सोडून द्यायच्या ना हो आपल्या स्वामींच्या हातात. अरे इथपर्यंत घेऊन आले आहेत ते आणि पुढेही स्वामीच नेणार ना. मग स्वतःवरती विश्वास ठेव. आणि हो, काही लोक असतात आपल्याला नाव ठेवणारी. अरे त्यांची काही स्वतःची आयडेंटिटीच नाही आहे आणि ते काय तुला नावं ठेवणार? तुला कळतंय का? तुझ्या घरातली तू ती व्यक्ती आहे की तिचे काही स्वप्न आहे, खूप मोठी स्वप्न आहे, तर मग अडचणी तर येणारच ना. ज्या गोष्टी कोणी केल्या नाही त्या गोष्टी तुला करायचं आहे आणि प्रवासात चालताना त्रास तर होणारच ना. अरे त्रास करण्याची क्षमता आहे तुझ्यात, म्हणून तर तू सगळ्यापेक्षा वेगळा आहेस, म्हणूनच तर स्वामींनी तुला निवडले आहे. हे बघ, तुला जे हवंय ते मिळालं, पण यानंतर तुझी स्वप्न थांबणार आहे का? नाही. त्या स्वप्नांचा पाठलाग करण्यापेक्षा आता तू त्या परिस्थितीत आहे तिथं राहा आणि आनंदी राहा रे, समाधानी राहा, हॅप्पी राहायला शिक. अरे जाऊ दे ना, ठेवू दे या लोकांना नाव, ठेवू दे लोकांना तुला काय बोलायचंय ते बोलू दे, बोलू दे लोकांना काय पण. अरे तुझ्या पाठीशी साक्षात आपले ब्रह्मांड नायक आपले स्वामी आहेत ना. अरे आज तीच लोक तुला नावं ठेवतात, बघ काही दिवसांनी तीच लोक तुझ्यासोबत चांगले वागतील, चांगलं बोलतील, कारण तू स्वामींच्या रस्त्यावर चालतोय ना. तुझं कधीच वाईट नाही होणार, तुझं नेहमी चांगलंच होणार.
काही गोष्टी आपल्या हातात नसतातच. त्यांच्या मागे रडण्यापेक्षा, त्यांचा विचार करण्यापेक्षा उगाचच आपल्याला डिप्रेशनमध्ये कशाला घालतोस? लक्ष देऊन ऐक. बघ, ह्या फुलांचंही कसं असतं ना, एकच दिवस आयुष्य असतं त्यांचं, तरीही इतरांना ते सुगंध देतात. अरे वेड्या, त्यांना तर माहीतच नसतं की आपल्याला देवांच्या गळ्यात जायचंय की मृतदेहाच्या गळ्यात जायचंय. ती फुले सुकतानाही सुद्धा सुगंध देतच राहतात. आपलं आयुष्य त्यांच्यापेक्षा चांगलंच आहे ना? आपल्याला इतकी अक्कल आहे काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे, आणि आपल्याला कळतं सुद्धा सर्व, तरी आपण किती टेन्शन घेत असतो ना, रडत असतो, त्याच त्याच गोष्टीचा परत परत विचार करत असतो. आणि आपल्याला हे सुद्धा माहीत आहे की शेवट हा सर्वांचाच येतो, तरी आपण लोड घेतच असतो आणि एक गोष्ट विसरूनच जातो की आनंदी राहायचं की रडत बसायचं हे आपल्याला कळतच नाही. अरे आपल्याला हसत आणि खेळत जगता आलं पाहिजे. मनुष्य हा जन्म परत परत नाही मिळत. तुला मिळाला आहे तर तू भाग्यवान समज ना स्वतःला. कशाला दुसऱ्यांच्या विचारामध्ये, दुसऱ्यांच्या बोलण्यामुळे तुझं आयुष्य बर्बाद करतोस? दिला आहे ना देवाने तुला आयुष्य, घे ना मग जगून आनंदाने. कशाला मनामध्ये गोष्टींचं ओझं साठवून ठेवतोस? सांग ना आपल्या स्वामींना, सांग ना आपल्या देवांना की काय आहे तुझ्या मनामध्ये. अरे लोकांना नको सांगत बसू, स्वामींना सांग, स्वामींना. पण तुझं कसं आहे ना, तू आधी लोकांना सांगतो मग देवाला. अरे परमेश्वर असा आपला सोबती आहे की तो आपला विश्वासघात करत नाही. अरे आपला हक्क आहे स्वामींवर, तू रडू शकतो त्यांच्याजवळ, तू बोलू शकतो. सांग ना त्यांना काय आहे तुझं दुःख, सांग ना त्यांना काय पाहिजे आहे तुला. हे बघ, वाईट वेळ ही सर्वांचीच येते, कळलं का? तुझ्यापासून माझ्यापर्यंत सर्वांनाच वाईट फेसमधून जावंच लागतं ना. तेच तेच रडगाणं गात नाही बसायचं, पुढं जात राहायचं. बघ मग नंतर तुझं चांगलंच होणार आहे. चांगलं आणि वाईट करणं हेही आपल्याच हातात असतं. स्वामी नाव घे आणि पुढे चालत राहा आणि मग बघ, स्वामी तुझी जीवनाची नौका कधीच पाण्यात बुडवू देणार नाही, तिला नेहमी पाण्यावरच तरंगत ठेवणार.
त्यामुळे स्वामींवर दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेव आणि नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेव. आता माझं सर्व हे ऐकून तुम्हाला हसू येत असेल, मग त्या हसता हसता तुम्ही म्हणा, माझं सगळं चांगलंच होणार आहे. म्हणताय ना, माझं सगळं चांगलंच होणार आहे. कारण जगाचे चालक मालक पालक आपले स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे. आणि हो, स्वामीसुद्धा नेहमी म्हणत असतात, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.